टाकायचंय ना? फोन लावता का त्या मॅडमला? यायला लागलोय म्हणून तीन पोरं घेऊन.
थांब घ्या, बोलू दे मला आधी, फोन तर उचलू दे.
हं. तीन पोरं घेऊन यायला लागलोय म्हणून सांग.
तिघांना बी आणलंय पण सांगतोय.
हं.
हॅलो, हा मॅडम म्हणलं ए खाली कर, फोडणार काय फोडणार, खाली कर. बघा आयुष आहे ना, आयुष आयुष आगाऊपणा करतोय बघा.
ए.
आणि पूर्वी पण आहे, गोल्या पण आहे. हा तर नमस्कार मित्रांनो, आज छोटासा प्रँक करणार आहे. पोरांना काय कळत नाही, काय विषय नाही. आयुष कुठे आहे? आयुष समोर आहे, दोघ जण समोर दिसला पाहिजे बरोबर. जास्त आगाऊपणा कोण करते बाहेर? मला हातवर का
ही करते हो काही.
अशी. आणि आयुष्य पण करते ना.
आयुष्य तर लय करते, ऐकत नाही, अभ्यास तर अजिबात करत नाही.
हा समोर या, समोर आयुष्य इथं.
मी करते.
हिने पण पूर्वी पण नाही करत.
तर विषय असा आहे मित्रांनो, आज
मी पण नाही, मी नाही करत, मी पण नाही करत.
वर उठून बा थांब जरा.
बाबा बाबा मी करते
नाही निघत हो, राहू दे.
मी नाही करत, मी नाही करत नाटक.
नाही निघत, राहू दे की. पुढे उभा कर आयुष्य, जरा पुढे उभं राह. राहू दे म्हणलं तर.
अरे हे निघायला पाहिजे होतं काय म्हणलं. हा निघणार
मी नाही नाटक
आयुष्य असू दे.
मित्रांनो, जाऊ द्या, काय विषय नाही.
मी नाही नाटक करत,
नाटकं कोण कोण करते हातवर करा.
मी नाही नाटक,
आज त्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे.
मी नाही करत,
शाळा शिकत नाही पूजा, कोण कोण आगाऊपणा करते सांगा आता.
हा, ठीक पण करते ती.
ते का पण
अभ्यास करत नाही, लवकर उठत नाही.
हात काढ असं बापालाही करते. आयुष्य समोर उभा राहा, दिसत नाही तो.
असं पण
हा
मी करते की आपलं.
मग कोणाकोणाला बोर्डिंगला टाकायचं?
हॉस्टेलला हो.
हॉस्टेलला
मला नाही बोल.
गोल्याला टाकायचं.
हा, टाकायचं.
आता आम्ही कुठे चाललोय हे माहित आहे पूर्वी तुम्हाला? कुठे चाललोय आपण?
नाही नाही नाही.
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय सांगी. ए आयुष्य उठून उभा राहा इथं समोर. आपण कुठे चाललोय आता
बाप्पा मी नाही सांगणार.
सांग लवकर, कुठे चाललोय? नाही तर मग माहित आहे ना
कपडे घ्यायला, कपडे घ्यायला
कुठे चाललोय गोल्या आपण. पूजा गोल्याला येतो, येतो की गोल्याला
का कपडे घेणार आहे आपण?
आणि आणि चॉकलेट ज्यूस प्यायला, चॉकलेट ज्यूस प्यायला आणि
पलीकडं. हा कुठे चाललोय?
आणि कपडे घ्यायला.
कपडे घ्यायला.
हा, कपडे काय घेणार आहे आपण?
कपडे घेऊन कुठे जाणार आहे पूजा? बरं गोल्याला इथं बसू इथं.
हॉस्टेलला.
हा दिसत नाही पूजा तो. हा हा थांबा.
हम्म.
पण तिघांना पण वळीनं कुठे टाकायचंय?
हा, ह्याला कोल्हापूरला टाकायचं हॉस्टेल.
आता घरी जाणार आहे माघारी आपण.
नाही, कपडे बिपडे घ्यायचे, नवीन सामान घ्यायचं. एक बॅग भरून घेतली, मागं डिक्कीत टाकली. आता ह्याला थेट कोल्हापूर.
<laughs> लय मस्ती आल्या करते ते काय घरी.
हम्म.
त्यामुळं तिघांना, पूर्वीला, आयुषूला आणि गोल्याला, तिघांना पण आता हॉस्टेल.
आता बघा हॉस्टेलला कसं आहे तिथं, तिथं बघ कसं आहे.
नो.
मित्रांनो एवढी मस्ती करायला लागली ती का नाही, त्यामुळे ह्यांना का नाही गॅदरिंगला ह्याला हॉस्टेलला टाकायचं ठरवलं. पहिल्यांदा तर आयुष्याला टाकणार आहे. घे की इकडे. पहिल्यांदा तर आयुष्याला हॉस्टेलला टाकणार आहे. आयुष्य काय म्हणतोय तू? तुला घरी खरंच वाटलं का आम्ही तुला कपडे घ्यायला घेऊन चाललोय? इथं बरा, मध्ये उभा राहा,
काय तो चपले फेकून
इथं मध्ये उभा राहा.
नाही
तुला खरं वाटलं काय आम्ही तुला कपडे घ्यायला चाललोय? हा हा
आता नाही येणार.
काय
Video मध्ये नाही येणार तर खरंच तुला गॅदरिंग ह्याच्यामध्ये सोडणार आहे आता. Video मध्ये या कर नाही
हॉस्टेल
दरवाजा बंद करत,
हॉस्टेलला
काय
दरवाजा बंद करत,
आम्ही लॉक केलाय दरवाजा,
लॉक केलाय आम्ही.
लॉक केला मी तर उघडणार.
उघड की.
उघडताच येत नाही, बाहेरनं लॉक केलाय. आता
आता काय करायचं? हा बघा ही अशी नाटकं करते ती बघा गाडीत बसल्यावर.
अशी नाटकं करते ती,
त्यामुळं आज आयुष्याला काही करून मी हॉस्टेलला टाकणारच, म्हणजे टाकणारच बोर्डिंगला.
मग काय आता फोडणार?
मग तर डायरेक्ट थेट हॉस्टेलला.
लय मस्ती करायला लागला रे तुम्ही, घरी मिळतंय म्हणून सगळं तुम्हाला. तुला तर पहिल्यांदा गॅदरिंग हॉस्टेलला टाकणार, ह्याला टाकणार आहे गॅदरिंग म्हणतोय आपल्या ह्याला, काय त्याचं नाव, हॉस्टेलला टाकणार आणि बोर्डिंगला.
गॅदरिंग गॅदरिंग काय यायला हॉस्टेलला.
त्यांना काय आईला नाही सांगितलं घरी, आईला सांगितलं असतं ना तर आईला नेऊन दिलं नसतं आपल्याला ह्याला.
म्हणून तर म्हणलं कपडे घ्यायला चाललोय.
हा
मी तर सांगितलं.
पण आईला काय वाटलं कपडे घ्यायला चाललोय, तर तुला आम्ही गॅदरिंग ह्याला सोडायला चाललोय. गॅदरिंगच येते तोंडात, काय त्याचं नाव, बोर्डिंगला सोडायला चाललोय.
बोर्डिंगला सोडायला चाललोय, बोर्डिंग.
तुझे कपडे, पूर्वीचे कपडे, कॉलेज कपडे सगळ्याचे डिक्कीत भरून ठेवले ती, म्हणून माघारी वळून आलोय आम्ही.
मग काय झालं दिसत नाही.
डिक्कीत आहेत मागे डिक्कीत.
नाही खूप आहे.
म्हणून तर नवीन घेणार आहे आता,
म्हणून तर आता नवीन पण घ्यायचे तुम्हाला. एकदा सोडलं की परत दोन वर्ष येत नसतो आम्ही.
न्यायलाच येणार नाही लवकर तुम्हाला.
लय मस्ती करताय, माझं ऐकत नाही काय? माझं ऐकत का नाही मग तुम्ही? हा काय ऐकत नाही तू? काय ऐकत नाही माझं?
राहू.
पूजा ह्याला बोर्डिंगला टाकू काय?
ती सारखं मोबाईल मागतं, तिथं मोबाईल नाही, टीव्ही.
तुला तर बोर्डिंगला जाय, मोबाईल पण नाही तिथं. हा हो का, मारतोय का माघारी? महत्वाचं म्हणजे मला आयुष्याला जास्त करून मोठ्या बोर्डिंग मध्ये टाकायचं आता.
हा आयुषूला ना तीच लय कडकड करते सारखं
हा
नाही
बाहेर फिरायला आणि हे चिडचिड कर सारखं, काय हेच नको तीच नको, धिंगाणा काय करते, आदळ आपट काय करतय, म्हणून त्याला टाकायचंय ना.
नाही
फोन लावता काय त्या मॅडमला? यायला लागलोय म्हणून 3 पोरं घेऊन,
थांब घ्या, बोलू दे मला फोन तर उचलू दे.
3 पोरं घेऊन यायला लागलोय म्हणून सांगा.
तिघांना बी आणलंय म्हणून सांगतोय. हॅलो हा मॅडम म्हणलं ए खाली कर, फोडणार काय फोडणार, खाली कर.
फोडणार आता.
बघा आयुष आहे ना, आयुष आगाऊपणा करतोय बघा.
ए
आणि पूर्वी पण आहे, गोल्या पण आहे. हा कुणाला हा नाही नाही, ती पण आणली ती.
तोडूनच टाकतो सगळं.
आता तोड काय तोडायचं ते एकदा हॉस्टेलला गेलं
अहो ती लय आगाऊपणा करायला लागले बघा.
तोड तोड अजून जोर लागा की आयुष्यात.
हा त्यांना का ना आल्यावर असल्या अंधाराच्या खोलीत एक कोणून ठेवा बा त्यांना. हा बरोबर ठेवा ठेवा ना बा. इकडे काय चाललंय तुझा? हा
तुम्ही हॉटेलला जायला लागले तेव्हा सगळं फोडायला लागले.
हॉस्टेलला मग तर मग नाटक का करतोय तू?
तुम्ही हॉटेलला टाकताय
हॉस्टेलला टाकणारच की मग.
मग मी फोडणार मी सगळं,
काय फोडणार? खाली टाक शिट, शिट ढकल खाली, ढकल खाली. आता
मी सगळं
काय सगळं?
सगळं फोडणार.
हा बाजार मित्रांनो, हिला मस्ती करायला लागले. गाचाला का हात लावायला लागलाय तू?
मी लावणार.
तू घरी आगाऊपणा करणार का मग?
मी कुठे करतोय घरी?
मग कोण कोण करतय बघा नाटक रडायची बघा. आगाऊपणा कोण करतय घरी मग? हा आता वरडतोय कुणावर तू एवढ्या
मी कुठे करतोय? तुमच्यावर.
का? लाता मारू नको.
मी नाटक केलं.
तू पण नाटक करतो, तुला पण गॅदरिंग ह्याला आहे काय गॅदरिंग तोंड ते सगळ्यांना आहे.
हॉस्टेल.
पूर्वीपासून सगळी आहे ती. हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आता का नाही नाही रुपयाचं खायला मिळतंय तिथं ना काय नाही ना काय नाही.
हॉटेलला टाकतो त्यामुळे मी सगळं तोडणार.
घरी पण असंच करतोय ना. मॅडमला दाखवणार आहे Video तुझ्या तिथल्या हॉस्टेल मधल्या. मग बघ मार कसा असतो तिथं. कर नाटक पूजा.
हा
बरं झालं हॉस्टेलला टाकायचं तू नियोजन केलं त्यांना. काय झालं काय झालं आयुष्य, तू असं का करायला लागलाय? चडी का चडी पिटायला लागली पूजा. बघ जागा जरा माग जा त्याकडे जरा माग.
सायलेंट.
आता मी कुठे तरी ऐकणार?
आवाज तोंडातनं शब्द जरी काढला ना बघ मग नीट बस.
इथलं तोडलं मी.
आवाज बंद.
आगावपणा का करतो मग तू?
माझ्या वाटेल.
हा
मग मी कुठे करतोय?
ए शांत, वरडू नको, अजिबात वरडायचं.
वराडतोय का? मारू नको पूजा त्याला. त्याला गॅदरिंगला म्हणतोय.
तुझं काय वरडू नको.
Video बंद होत नसतो आता. आता Video बंद होत नसतो. तुम्हाला ही मॅडमला टाकायचं दाखवायचं सगळं. चला सर सगळ्या मॅडमला दाखवतो आता. ही आयुष्याला लाता मारलेलं.
पाडलं मी.
काय फाडलं?
हो नाही पाडलं, पाडणार म्हणते.
फाडलं ना तुला लागा तुला मग लय मोठ्या गॅदरिंगला टाकणार आहे मग तर.
गॅदरिंग काय?
हा, ते बरं. मग मला सांगा भांडण करणार उठून उभा राहा. चला ताकद नाही मी माझं ऐकलं तर आता
ऐक
आता मी नाही उभारणार.
जर नाही उभारला तर मी तुला बोर्डिंगला टाकेल. उभा लवकर इकडं.
नाही.
तीन महिन्याच्या आत उभारला मी खरंच बोर्डिंगला टाकेल.
तुम्ही तुम्ही नाही उभारणार.
काय
मी बोललोय.
तुम्ही तुला ती नाही ऐकते, तिला नाही टाकणार.
पूर्वी, तू माझं ऐकणार का?
तू जर उठून उभा राहिला, उठून उभा राहिला नाही
पूर्वी तुला बोर्डिंगला टाकायचं बंद हा बस.
का तुम्ही टाकते म्हणून आता मी नाही उभारणार.
हा बोर्डिंग पूजा, पूर्वीला बोर्डिंगला टाकायचं कॅन्सल. पूजा काय?
गोल्याला पण कॅन्सल.
हा गोल्याला पण कॅन्सल. गोला खाली बस. हा हा जर माझं ऐकलं तरच तुला चान्स आहे.
इथं येऊन उभा राहा, उभा राहा.
लवकर ये इथं, ये लवकर.
आता ऐकलं इथलं.
ए नाटक
जवळ आलंय बघ, बोर्डिंगच्या तिकडे चाललोय मी.
का?
मला सांग, ऐकणार का? हा मम्मीनं
ऐकणार का?
हा म्हणलं की आता
आजीला मारणार का माघारी?
कधी म्हटलं?
त्या दिवशी आजीला मारलंय तू, मी बघितलंय. मारणार का? हा तोंडानं बोल, बोल तोंडानं लवकर,
नाही म्हण,
बोलले की आता.
तोंडानं बोल. मारणार का आजीला?
नाही म्हणजे
हा
नाही म्हणलं तर नाही
नीट म्हण, नीट. नाही मारणार. हा आणि सांगाल ते ऐकणार का?
हाकणार फक्त पोरांना मारणार, कारण की ते मला सारखं मारतात.
कुठल्या पोरांना?
त्या लोकांच्या सारखं मारतात मला.
मग तू त्यांना मारत आहे की, पण आजीला मारतो का मग घरात?
मग त्याला पण मारणार.
आजीला काय मारणार?
तेच ऐकत नाहीत म्हणून.
सॉरी म्हण, चल
ऐका, सॉरी बोलले आता कोणाला बोलू का?
मला बोल. गाडीला लाता का घातल्या?
माझ्या तुम्ही बोर्डिंगला टाकल्या म्हणून.
पूजा काय करायचं?
काय करायचं? तुम्ही लाडावून ठेवलं आता, तुमच्या लाडाचे परिणाम.
ओरडत कसं होता दाखव बर, कसं ओरडत होता?
कसं ओरडत होता
हा ओरड,
तुम्ही तर नाही तर खाल्लं फाडेल.
ओरडत कसा होता?
आयशू, असं वाटत नाही तुला उलट बोलते.
लय उलट असं बोलतात. हा इथनं पुढं भांडण करणार ही करणार नाही म्हणावं, भांडण नाही करणार.
भांडण नाही करणार,
आयुष्य तुझ्यावर आहे फोकस. का टाकू घे तुला बोर्डिंगला एकट्याला? टाकू बोर्डिंगला तुला एकट्याला?
नाही,
मग
भांडण नाही करत म्हणा.
तू नाही सॉरी बोलत.
सॉरी म्हणा आयशू.
सॉरी.
मित्रांनो चला Video इथं एंड करतो, कारण का पोरं लय आगाऊपणा करतात म्हणून थोडं भीती घातली त्यांना. सारखं आजीला ते आईला माघारी मारतंय, मला आडवं बोलतंय, त्यामुळे त्यांना जरा थोडं भ्या घातलं. तर Video बघून जास्त कोणी मनावर घेऊ नका. असंच एक टाइमपास म्हणून Video काढलाय आपण. आणि आता आलोय यांना कपडे घ्यायला गावामध्ये आम्ही.
मम्मी सारखी रिक्षा काय येते ग सारखं? हा सारखी. हा
तर आता आलोय आम्ही गावात. सारखं आगाऊपणा करते, सारखं काय ना काय पाहिजे त्यांना.
शांत बस जरा.
पप्पा
पूजा आता इथनं पुढे त्यांचा लाड बंद.
करायचं नाही, बंद.
जास्त करून आयुष्यावर जरा फोकस करतो. काय लय मस्ती करायला लागला. मी आता बघितलं त्याची नाटकं. आई बोलती ती काय खोटं बोलत नाही, खरंच सांगते आयुष्य.
अगं साहेबांना करते.
अगं मग काय, आईला माघारी मारतय ती.
ते त्यांच्या लाडाचा परिणाम आहे, आपण काय नाही. मी त्यांना आधीच म्हणलेलं, लय लाड करू नका, परत उरपाटा हाणल बोलल. पहिल्यांदा हाणलं का मी म्हणलेलं, वरडायला लागले तर लहान आहे, त्याला कळत नाही, मारू दे. मग ते आता मोठे झाले तसंच करतंय. म्हणून लेकरांना लहानपणापासूनच वळण लावायचे असते, कळलं का?
तेच ना मग. आता बघितलं मी त्याचं खरं रूप खरं. तर मित्रांनो, युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर
Video.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तुला कोणी सांगितलेलं म्हणायला?
तुला कोणी सांगितलं म्हणायला?
आयुष्य तू राहिला की तू बोल की.
काय
शेअर करा.
आणि शेअर करा आणि कमेंट करा.
तर बाय बाय करा, बाय.
बाय.